नमस्कार, Aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्ज माफ झालं पाहिजे यासाठी bacchukadu यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची मोझरी या ठिकाणी एक आंदोलन चालू केलं आहे. त्या ठिकाणी ते उपोषणाला बसले आहेत आणि सर्वत्र त्या उपोषणाचे पडसाद हे महाराष्ट्रभर उमटताना दिसत आहेत. कारण विषयच तसा गंभीर आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी वर्ग आहे, हा शेतकरी वर्ग संपूर्ण विश्वाच्या पाठीवर एक आदर्श असणारा शेतकरी वर्ग आहे. त्याचं कारण हे महाराष्ट्राची भूमी ही सर्वगुण संपन्न आहे. इथली शेती ही समृद्धपणे पिकवली जाते, त्यासाठी तेवढे कष्ट केले जातात. इतके कष्ट जगाच्या पाठीवर कुठेही करताना दिसणार नाहीत आपल्याला, कारण की वेगवेगळ्या देशामध्ये शेतीच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये शेती करण्याची पद्धत ही फक्त मेहनतीवरच अवलंबून आहे. कारण सरकारकडून त्यासाठी कुठलीही अजून यंत्रणा उपलब्ध करण्यात आलेली नाही. महाराष्ट्रातील शेतकरी जो घाम गाळतो आणि सर्वांगाने या भारतभूमीतील शेतकरी जो घाम गाळतो, अक्षरशः त्या घामाच्या धारानेच इथे अन्न पिकवल्या जातं आणि हेच अन्न विश्वाचं भरणपोषण करतं. म्हणून विश्वाचा पोशिंदा शेतकरी बाप आहे. उगाच शेतकरी बापाला विश्वाचा पोशिंदा म्हणत नाहीत. मग घामाच्या धारा करावा लागतात, रक्ताचे पाट वाहिले जातात, हाडाचं खत करावं लागतं, तेव्हा आपल्या जिभेवरती साखर गोड लागते, तेव्हा आपल्या जिभेवरती खडी साखरेचा खडा पडत असतो. त्यामागे आपल्या शेतकरी बापाची प्रचंड घामाच्या धारा ह्या ओतलेल्या असतात. आणि केवळ एकटा बापच शेतामध्ये काम करतो असं नाही, तर शेतकरी कुटुंबातील पूर्णपणे अगदी 5 वर्षाच्या लेकरापासून तर 90 वर्षाच्या आजोबा आजींपर्यंत सगळे शेतामध्ये राबत असतात. एकीकडे सरकार आपण पाहतो की सरकारी नोकरी ज्या ज्या जावयांना दिलेली आहे, मग ते क्लास 1 अधिकारी असतील, क्लास 2 असतील, केंद्र शासनाचे असतील अथवा राज्य शासनाचे असतील, क्लास 3 असतील, पण कुठलीही अगदी सेवकाची चपराशाचं पद जरी असलं आणि ते सरकारचं असलं तर सरकार म्हणतं की त्यांना निवृत्तीचा काल देण्यात यावा लागतो. त्याचं कारण आहे त्यांनी 30 वर्षे नोकरी करून त्यांचे हाडं खिळखिळे झालेले आहेत आणि म्हणून आता त्यांना निवृत्तीनंतर, सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांना वेतन दिल्या जातं, हे सरकारचं म्हणणं असतं. प्रश्न उरतो की 30 वर्षे बसून खुर्चीवरती काम करणाऱ्या सरकारी नोकरदाराचे हाडं खिळखिळे होतात पण माझा शेतकरी बाप वयाच्या 95 वर्षापर्यंत शेताच्या बांधावरती उन्हात आणि रात्रीसुद्धा राबतो, तर त्या शेतकरी बापाचे हाडं खिळखिळे होत नाहीत असं सरकारला का जाणवत नाही? कारण की आपण पाहतो की 5 वर्षे आमदार, 5 वर्षे खासदार जर झाला व्यक्ती तर 5 वर्षे काम केल्यामुळं त्याचे हाडं खिळखिळे होतात म्हणून आयुष्यभर त्याला वेतन दिलं जातं. पण वयाच्या 95 वर्षापर्यंत शेतकरी बाप काम करतात, त्याचे गुडघ्याचे हाडं खिळखिळे होत नाहीत ना सर्वांगाचे हाडं खिळखिळे होत नाहीत. ही बुद्धी अजूनही सरकारला कशी सुचत नाही? इथले एवढी मोठी बुद्धिवान यंत्रणा आहे, बुद्धिजीवी वर्ग या देशामध्ये आहे, त्यांना शेतकरी बापाचे हाडं खिळखिळे झाल्याचं जाणवत नाही, आवाजसुद्धा येत नाही. हे कशावरून? कारण की शेतकरी बापाची कहाणी मांडायला जिवंत माणूस किंवा सरकार, जिवंत नावाचं सरकार या देशात कधीच आलं नाही. कारण की आपण पाहतो पोथ्या पुराणांमध्ये आपण ऐकतो की नेहमी आपले पूर्वज म्हणायचे की इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. बळीराजाचं एकदा राज्य आलं आणि त्या बळीराजाला वामनाने एक म्हणजे मला दान दे म्हणून मागितलं. दान दिलं तर पाधी म्हणला पाय ठेवायपुरती जागा दे, पण त्या वामनाचे पायच असे होते. शेवटी पाय ठेवायपुरती जागा याला कुठेच पुरत नाही, कारण सगळं ब्रह्मांडच त्याने व्यापलं, जमीन व्यापली, सर्व काही बळीचं राज्य व्यापून टाकलं. आता कुठे ठेवू म्हणून त्या बळीराजाच्या डोक्यावरती पाय ठेवला आणि त्याला खाली दाबलं आणि घातलं पाताळामध्ये. अगदी माझ्या शेतकरी बापाला, या बळीराजाला या सरकारने वामनाचं रूप घेऊन शेतकरी बापाला त्याच्या डोक्यावरती पाय देऊन खाली गाळलं आहे अक्षरशः जमिनीमध्ये चिखलात. त्या चिखलात त्या शेतकरी बापाचं रक्त आणि चिखल एक झाला आहे, त्याच्या रक्ताचाच चिखल तयार झाला आहे. तरीही या सरकारला ना घाम फुटत, ना डोळे उघडत, ना काही होत. मग सरकार कुण्याही पक्षाची येतात जातात, पण शेतकरी राज्याच्या कहाण्या मात्र तेच असतात. उलट आता जे जे सरकार येतं त्यांनी शेतकरी बापाला शेतकरी न ठेवता शेतकऱ्यांना सुद्धा पक्षाचं करून टाकलेलं आहे. आपण कुठल्याही गावामध्ये आता गेलं तर कुणालाही प्रश्न विचारा तुम्ही कोणाचे आहेत, तर पूर्वी कोणाचे म्हणल्यानंतर लहान लेकरूसुद्धा नाव सांगायचं की मी माझ्या बापाचा आहे, अलीकडे मी पप्पाचा आहे म्हणतात, कोणतं एक मी माझ्या बाबाचा आहे. पण आता शेतकऱ्याला जरी एखाद्या प्रश्न विचारला तुम्ही कोणाचे, तर ते सांगतात की आम्ही भाजपचे, आम्ही काँग्रेसचे, आम्ही राष्ट्रवादीचे, आम्ही ठाकरे गटाचे, आम्ही शिंदे गटाचे, असं सांगायला लागलेले आहेत लोक. पण तोच प्रश्न जर छोट्या 5 वर्षाच्या मुलाला, 2 वर्षाच्या मुलाला, 3 वर्षाच्या मुलाला विचारला, ते म्हणतं की मी माझ्या पप्पाचा आहे. म्हणजे आता आमच्या शेतकऱ्यांना आपल्या बापाचं नाव सांगायची सुद्धा यांनी काही वेळच ठेवली नाही. यांनी शेतकरी बापाला सुद्धा पक्षाचे लेबल घातलेत आणि त्यांच्यामध्ये गटबाजी निर्माण केली. त्याचं कारण हेच आहे की या शेतकऱ्यांनी कधीही एकत्र येऊ नये, यांनी संघटन करू नये, गावाच्या गावं पेटून उठू नयेत आणि शेतमालाला भाव मिळावा म्हणून आवाज उठवू नये, याचं हे मुख्य कारण असेल तर शेतकरी बापांमध्ये फोडा आणि राज्य करा, फूट पाडा, त्यांना पक्षाचे लेबल लावा, त्यांच्या छाताडावरती वेगवेगळ्या पक्षांच्या चिन्हांचे लेबल चिटकवा, म्हणजे ते कधीही एकत्र येणार नाहीत आणि आवाज उठवणार नाहीत. पण असाच एक आवाज शेतकरी बापाच्या कुटुंबात जन्माला आला आणि तो आवाज कुठल्याही सरकारनं दाबल्याने दबला नाही, कारण तो आवाज होता विदर्भाच्या मातीतून उगवलेला bacchukadu यांचा. bacchukadu लहानपणापासूनच अगदी म्हणतात ना, सूर्य उगवतो पण सूर्य मागाहून उगवतो आणि अगोदर त्याचा प्रकाश येतो, त्याप्रमाणे bacchukadu जन्माला आले आणि त्यांच्या कार्याचे पडसाद उमटले. अगदी लहानपणापासूनच बच्चूभाऊ कडूंनी समाजकार्याचा जणू काही वसाच घेतला होता. मग मित्राची तब्येत खराब झाली तेव्हा वजन कमी पडत होतं रक्तदान करण्यासाठी. तर एक प्रसंग आहे बच्चूभाऊ कडूंच्या जीवनातला, जो काही जणांना माहीतही असेल पण सगळ्यांना माहिती असावा. डॉक्टर म्हणत होते तुझं वजन पुरेसं नाही, तू रक्तदान करू शकत नाही, पण मित्राला मात्र रक्ताची खूप गरज होती. bacchukadu समयसूचक होते, बाहेर गेले दवाखान्याच्या, खिशामध्ये दगड भरले आणि आता वजन करा म्हणले. वजन केलं डॉक्टरांनी, हा आता चालतंय म्हणले. म्हणजे बघा इथला बुद्धिजीवी वर्ग कसा आहे, पण बच्चूभाऊ कडूंची ती समयसूचकता होती आणि काही करून मित्राला जीवदान द्यायचं होतं. एकीकडे जीव घेणारे स्वार्थासाठी लोक आणि एकीकडे जीव वाचवणारे असे समाजात घडलेले दडलेले हिरे. बच्चूभाऊ कडूंनी रक्तदान केलं, मित्राला रक्त पुरवलं, मित्राचा प्राण वाचवला. त्यानंतर बच्चूभाऊ कडूंनी गाठ बांधली की अशा अनेक जीवांना जीवदान द्यायचं असेल तर मी एक वेळा नाही शेकडो वेळा, हजारो वेळा खिशात दगड ठेवून रक्तदान करायला तयार आहे. म्हणून बच्चूभाऊ कडूंनी शेकडो वेळा रक्तदान केल्याचा एक आदर्श आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये आहे. दुसरी गोष्ट, bacchukadu अगदी सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांसाठीच लढत आलेले आहेत, ग्रामीण माणसासाठीच लढत आलेली आहेत. कालांतराने bacchukadu यांनी राजकारणामध्ये आपल्या स्वबळावर अपक्ष निवडणुका लढवल्या. अपक्ष सतत सतत bacchukadu निवडून येत गेले फक्त लोकांच्या ताकदीवर. अगदी कधी सुरुवातीला बच्चूभाऊ कडूंच्या खिशामध्ये पैसेही नसतील फॉर्म भरायला, सगळं काही लोकांनीच केलं आणि आमदार करून दाखवलं, कारण ती ताकद होती शेतकऱ्यांची.
कारण शेतकरी जर संघटित झाला तर त्या मतदारसंघामध्ये कुणाचीही अवकात नव्हती बच्चूभाऊ कडूंचा अपक्ष फॉर्म पाडण्यासाठी सुद्धा, कारण ती ताकद शेतकऱ्यांची होती. सरकारांना, वेगवेगळ्या पक्षांना वेगवेगळे प्लॅन करावं लागले. काहीही केल्या बच्चूभाऊची सीट काही पडत नाही, म्हणून अशा परिस्थितीत वेगवेगळे प्लॅन केले आता कालांतराने. पण बच्चूभाऊ कडूंचा सत्तेत असो अथवा नसो, एक कामाचा वसा मात्र कायम आहे, तो शेतकरी आणि दिव्यांगांसाठी लढत राहणे, आणि तो अजूनही सोडलेला नाही. नाहीतर आपण पाहतो की आपण म्हणतो बच्चूभाऊ कडूंसारखे शेतकऱ्यांचे पोरं आमदार झाले पाहिजे, शेतकऱ्यांचे पोरं खासदार झाले पाहिजे. आपल्याला वाटतं का जे आता मंत्रालयामध्ये आमदार, खासदार, मंत्री म्हणून खुर्चीवरती बसलेले आहेत ते शेतकऱ्यांचे पोरं नाहीत असं वाटतं का? अरे ते सगळे शेतकऱ्यांचे पोरं आहेत. सगळ्यांच्या बापांच्या नावावर सातबारा आहे, बायकांच्या नावावर सातबारा आहे, सगळ्यांचे सासरे शेतकरी आहेत, सगळ्यांचे मावस भाऊ शेतकरी आहेत. पण हे शेतकऱ्याला तिथं गेल्यानंतर विसरतात. यांच्याकडे पोत्यानं पैसा येतो आणि हे पोत्यानं ट्रक भरायच्या मागे लागतात आणि मग यांचंच भरायचं कसं बघतात. एकेकाळी निवडणूक लढवायच्या आधी त्यांच्याकडे जेवढं शेत नव्हतं, आमदार झाल्यानंतर अगदी आपल्या आजूबाजूच्या सगळ्या आमदारांचं तुम्ही सर्वेक्षण करा, आमदार झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या शेता एवढाले घराचे ग्राउंड केलेत. म्हणजे कंपाऊंड वॉलच्या मध्ये जर पाहिलं तर पूर्वी त्यांना जेवढं शेत होतं आता त्यांच्या बंगल्याच्या बाहेर तेवढं गार्डन आहे. असे बंगले त्यांनी बांधलेले आहेत, त्यामध्ये फक्त शोचे झाडं बघायला निसते असे हाऊस ते पुरवून घेत आहेत. पण एखादाच राजकारणात गेला तरी तो समाजकारणाचा वसा सोडत नाही बच्चूभाऊ कडूंसारखा. बच्चूभाऊ कडू आमदार झाले, अनेक वेळा मंत्रीसुद्धा होण्याचं भाग्य त्यांना लाभलं आणि तरीसुद्धा मंत्री झाले तरीसुद्धा त्यांनी इतरांसारखं असे पोत्यानं ट्रकच भरायचे आणि शेतकऱ्याचा विषय आणि दिव्यांगांचा विषय सोडायचा हे कधीही त्यांच्या मनाला भावलं नाही. त्यांनी नेहमी शेतकऱ्यांचा आणि दिव्यांगांचा विषय मात्र सतत लावून धरला, लढत राहिले, आजही ते लढत आहेत. आज बच्चूभाऊंची प्रकृती खालावत चाललेली आहे, पण विषय मात्र सोडलेला नाही. बच्चूभाऊ कडूंचं एक सरळ म्हणणं आहे की एक तर माझ्या अंत्ययात्रेची तयारी करा, नाहीतर माझ्या अन्नदात्याला कर्जमुक्त करा. म्हणजे बच्चूभाऊ कडूंचं जे म्हणणं आहे ते अगदी साधू संतांच्या पावलावर पाऊल ठेवून आहे. आता बच्चूभाऊ कडूंचं म्हणणं आहे की आपल्या शेतकरी बापाला कर्जमुक्त करायचं आहे. यापूर्वी जगद्गुरू तुकोबारायांनी सुद्धा शेतकरी बापांचा विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकरी बापाचा विचार केला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी शेतकरी बापाचा विचार केला एवं सगळ्या साधू संतांनी शेतकरी बापाचा विचार केला. आपल्या डोळ्यासमोर आदर्श उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराज. कधीही शेतकऱ्यांना त्यांनी दुःखाचे दिवस दिले नाहीत. अगदी शेतकऱ्यांच्या दाराला सोन्याचे दरवाजे कवाडं असावेत असं राज्य छत्रपती शिवरायांनी उभं केलं. आणि म्हणून प्रत्येक पावलावर म्हणायचे की माझ्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे. इतकी खबरदारी छत्रपती शिवाजी महाराज एक राजा असताना घ्यायचे. आपण राजा आहोत, पण आपल्या राज्यातील शेतकऱ्यांविषयी असणारं ते प्रेम आणि ती खबरदारी आणि ती बांधिलकी छत्रपती शिवाजी महाराजांनी जोपासली. नंतर जगद्गुरू तुकोबाराय यांना गुरु मानायचे छत्रपती शिवाजी महाराज. तर त्यांच्या गुरूंचं म्हणजे जगद्गुरू तुकोबारायांचं काय कार्य होतं, तर जगद्गुरू तुकोबाराय हे महाविष्णूचाच अवतार होते, प्रत्यक्ष भगवान परमात्म्याचा अवतार होते. पण ते जगद्गुरू तुकोबाराय सर्वात आधी कर्जमुक्त करतात शेतकरी राजांना. कारण जगद्गुरू तुकोबारायांचा विचार केला तर जगद्गुरू तुकोबाराय हे सावकारी घराण्यातले होते, मोठी सावकारकी त्यांच्याकडे होती. पण पाहिलं माझ्या आजूबाजूचे शेतकरी एवढे कर्ज बाजारी झालेले आहेत, ते आम्हाला व्याज आणून देतात आणि आम्ही जर त्या व्याजावरती जगत असू तर ते आमच्या पोटात काय ते अन्न आहे का, यांचं घरातलं काढायचं, यांच्या लेकराबाळांच्या दाढेतलं काढायचं आणि आम्ही सोन्याचे घास खायचे. आणि म्हणून त्यांनी जगद्गुरू तुकोबारायांनी जे काही शेतकऱ्यांचे कर्जाचे किंवा त्यांना दिलेल्या पैशाचे दस्तऐवज होते ते सगळेच्या सगळे नदीमध्ये नेऊन बुडवले आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं की तुम्ही सगळे आता कर्जमुक्त झालेले आहेत, कुणालाही उद्या परतफेड करायची गरज नाही. म्हणजे पहिली कर्जमुक्ती साधू संतांनी करून दाखवलेली आहे. मग एवढं मोठ्या साधू संतांच्या सरकार आहे म्हणता, साधू संतांच्या केसाला धक्का लागू देणार नाही म्हणता, आम्ही साधू संतांच्या विचारावर चालणारे आहो म्हणता, आम्ही हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणता, मग हिंदुत्ववादी जगद्गुरू तुकोबारायांचं तुम्हाला का नाही दिसत? जगद्गुरू तुकोबारायांनी संपूर्ण शेतकरी राजाला कर्जमुक्त केलं ना, मग तुम्ही दरवर्षीच कर्जमुक्त न म्हणता करायला हवी ना. सरकार कुठलंही असो पण कर्जमुक्त करा, त्याच्यासाठी कुणीतरी अन्नत्याग करा, कुणीतरी प्रकृती खालावून घ्या, कितीतरी याच्यामध्ये परत प्रकृती खालावली तर महाराष्ट्रभर त्याचे प्रसाद उमटतात आणि हिंसेचं वळण कुठेतरी आंदोलनाला येतं. हे सगळा तमाशा करण्यापेक्षा दरवर्षीच्या तुमच्या बजेटमध्ये पहिलं माप कुणासाठी पाहिजे असेल तर ते शेतकरी बापासाठी असलं पाहिजे आणि म्हणून दरवर्षीच कर्ज माफ झालं पाहिजे, हे शहाणपण सरकारला यायला हवं. आता यानंतर जगद्गुरू तुकोबारायांच्याच अगदी आदर्श डोळ्यासमोर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या असायचा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्याच पावनभूमीमध्ये आता bacchukadu उपोषणाला बसलेले आहेत. आता ती मोझरी भूमी आहे ज्यामध्ये स्वतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी आहे ज्या भूमीमध्ये, आणि त्या भूमीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वावरलेले आहेत. त्याच्याच बाजूला शहीद यावली एक गाव आहे, त्या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि मोझरी या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक विद्यालय स्थापन केलेत, सरकारी दवाखाना स्थापन केला आणि महाराजांची कर्मभूमी म्हणून सुद्धा मोझरी ओळखली जाते. आणि महाराजांची समाधी सुद्धा त्याच ठिकाणी आहे, अमरावती नागपूर अगदी हायवेवरतीच आहे. अशा पावनभूमीमध्ये bacchukadu आता उपोषणाला बसले आहेत. तेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीता लिहिल्यानंतर पहिलं जर ती ग्रामगीता कोणाला अर्पण करत असतील तर ती शेतकरी बापाला अर्पण करतात. शेतकरी बापाला सांगतात की तू सर्व विश्वासाठी अन्न पिकवतो, साऱ्या विश्वाचं भरणपोषण करतो, पण तू जेवलास का नाही हे मात्र हे विश्व तुला विचारण्यासाठी कधीही रिकामं नाही. साऱ्या विश्वाला पिकवतो, पिकवूनही तू उपाशी, सगळ्यांना पिकवतो पण तू मात्र शेवटी उपाशीच राहतो, तुझा खिसा मात्र शेवटी रिकामाच राहतो. कारण ही यंत्रणाच अशी आहे. हे जगद्गुरु हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी संपूर्ण विश्वाला दाखवून दिलेलं आहे की शेतकरी बाप किती कष्ट करतो आणि साऱ्या विश्वाचं भरणपोषण करतो, स्वतः मात्र उपाशी राहतो. आपण पाहतो आपल्या बाजूला, आपल्या घरात, आपल्या शेजारी, आपल्या पाजारी पाहतो की शेतकऱ्यांच्या कुटुंबातली मुलं जेव्हा म्हणत असतात बाबा मला सायकल घ्या, तेव्हा त्या शेतकऱ्या बापाचं म्हणणं एक असतं की आता मूग उडीद विकल्यानंतर तुला सायकल घेतो. जेव्हा मूग उडीद विकायला जातो शेतकरी बाप, कधी कधी त्या मुगा उडदावरती उभ्या पिकातच कधी पावसाने गाठल्या जातं, कधी पुराने गाठल्या जातं, तर कधी दुष्काळाने गाठल्या जातं. पाहिजे तेव्हा पाऊस त्या पिकाला पडत नाही, नको तेव्हा जास्त पडला जातो. पण कसं बसं निसर्गाच्या दाढेतून काढून घरी आणला जातो ते पीक, त्याचे तर हाल विचारूच नका. ज्यावेळेस शेतकरी मूग उडीद पिकवतो ते हाल तर कुणाला सांगायची गरज नाही. इतक्या बेहालमधून ते मूग उडीद शेतकरी बाप घरी घेऊन येतो. आशा असते लेकराला की आता मला सायकल मिळणार आहे शाळेमध्ये जायला. 5 किलोमीटर 6 किलोमीटर लेकरं दूर शाळेत जातात खेड्यातले, त्यांना सायकल पाहिजे म्हणून ते उडदा मुगाची वाट बघतात. पण शेवटी अवकाळी पाऊस, तेव्हा मुगाला नको तेव्हा पाऊस येतो, मुगाला उडदाला नको तेव्हा पाऊस येतो, पाहिजे तेव्हा पडत नाही. म्हणून कधी उभ्या मुगाला आणि उडदाला कोंब लागतात, पण लेकरांच्या सायकलीची मात्र कधीच हौस पूर्ण होत नाही. बाप पुन्हा आश्वासन देतो, आले जसे कोंबाचे याचे त्याचे भिजलेले मूग उडीद घेऊन जातो, तर काळेभोर झाले, असे झाले, चांगले नाहीत म्हणून कचऱ्याच्या भावात विकत घेतले जातात. बापाचा बाजारही घरचा किराणाही तेवढ्या पैशात होत नाही. निराशा करून बाप परत येतो. पोरगं विचारतं, बाबा सायकल आणली का? नाही, आता सोयाबीनवर आणू आपण. सोयाबीनचं आश्वासन मिळतं, पण सोयाबीनचे आपण भाव पाहतो, कधी कोणत्या सरकारच्या काळात जास्त असलेले भाव जेव्हा पुढचं सरकार येतं तेव्हा कमी करतं. म्हणजे कधी एखाद्या सरकारने 5,000वरती नेला असेल तर पुढे असं सरकार येतं की 3,000वरती भाव आणून ठेवतं. आणि म्हणून त्या खता आणि बियाचा आणि माणसांचा, मशिनींचा खर्चही फिटत नाही. आणि म्हणून जेव्हा सोयाबीन विकायला नेतो तेव्हा दिवाळीचा बाजारही त्या बापाला पुरेसा आणता येत नाही त्या पैशातून. पुन्हा पोरानं जर विचारलं सायकल आणली का, तर पुन्हा कापसाचं त्याला स्वप्न दाखवावं लागतं, कापसावर येतो. पुढं कापसाची हीच बोंबाबोंब होते आणि शेतकऱ्यांचा शिमगा जवळ येतो, पण शेतकऱ्यांच्या लेकराला सायकली काही मिळत नाही. शेतकऱ्यांच्या लेकराला पाहिजे तेव्हा दप्तर मिळत नाही, पाहिजे तेव्हा वही मिळत नाही. ही अवस्था आमच्या महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारत देशातील शेतकऱ्यांची अवस्था आहे. याचं एकमेव कारण आहे की सरकारमध्ये असणारी विषमता. ही विषमता अजूनही आमच्या सरकारने पुसलेली नाही. सगळ्या गोष्टी कामं करण्यासाठी सरकारकडे पुरेसा निधी असतो, परंतु शेतकरी वर्गासाठी सरकारकडे पुरेसा निधी नाही. आणि म्हणून नेहमीच अशा थाळ्या वाजवल्या जातात की ह्या थाळ्या रिकाम्याच आहेत, फक्त वाजवा, याच्यामध्ये काहीही नाही. त्याच थाळ्या एखाद्या दिवशी या आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या हातात द्यावा आणि कमीत कमी तुम्ही परदेशात जाऊन भीक मागत बसा आणि मग तरी इकडे निधी आणा यांना असं म्हणावं लागतं. म्हणजे यांच्या मानधनाच्या वेतनच्या पद्धती आता राजकीय स्वरूपातल्या लोकांच्या 4 लाखाच्या पार केलेल्या आहेत, सचिवांच्या, प्रधान सचिवांच्या 4 लाखाच्या पार केलेल्या आहेत, क्लास 1 अधिकाऱ्यांच्या 3-3 लाखांच्या पार केलेल्या आहेत, क्लास 2 अधिकाऱ्यांच्या 2-2 लाखापर्यंत नेलेला आहे. म्हणजे यांना 7वा वेतन, 8वा वेतन, 9वा वेतन, वेतनावर वेतन, वेतनावर वेतन वाढवत नेत आहेत आणि शेतकऱ्यांच्या पिकांचे भाव मात्र कमी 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 केलेले आहेत आणि पैसेच नाही. व्यापारी वर्गांचं कर्ज माफ केलं जात आहे, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी यांच्याकडे काहीच नाही असं दाखवल्या जात आहे. पण ज्या दिवशी शेतकरी संघटित झालेला दिसेल आणि त्यांनी एक दिवस जरी ठरवलं मार्केटमध्ये धान्य येऊ द्यायचं नाही, तर तुमच्या कशा तिजोऱ्या खुलतील बघा. एका दिवसाचा पगार सुद्धा यांनी कधी असं उदाहरण सुद्धा कुठल्या सरकारने घालून दिलेले नाही की यावर्षी आपल्याला शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी द्यायचं आहे म्हणून चपराशापासून ते क्लास 1 अधिकाऱ्यांपर्यंत, सरपंचापासून ते आमदार खासदारांपर्यंत, मंत्र्यांपर्यंत, कॅबिनेट मंत्र्यांपर्यंत, प्रधानमंत्र्यांपर्यंत एक दिवसाचा पगार आपला कापण्यात येईल आणि शेतकऱ्यांच्या पदरात देण्यात येईल. पण हे सुद्धा केल्या जात नाही. तुम्ही काय म्हणता की यांचे पगार कमी करा, कमी करणं दूरच राहिलं, एक दिवसाचे सुद्धा हे यांचे कापले जात नाहीत, उलट सुट्टीच्या दिवसाचे जास्त दिले जातात. असं यांचं कामाचं स्वरूप आहे. ही विषमता आहे. मग शेतकऱ्यांच्या पदरात पडेल काय? आणि एवढं देऊनही यांचे मंत्री म्हणतात, म्हणजे ज्याला महिन्याला 4 लाख रुपये निव्वळ वेतन दिलं जातं, TN BN DN CN तर वेगळाच दिला जातो, गाड्यान घोड्यान मोबाईलचा खर्च वेगळाच दिला जातो लाखाच्या पार. हे सोडूनही हे म्हणतात की कृषी मंत्रण कृषी खातं म्हणजे काय, ती ओसाडगावची पाटीलकी. वा म्हणजे ओसाडगावची पाटीलकी. तुम्हाला दूध, शेतकरी राजा हा रात्रंदिवस जनावरं चारून, गाई म्हशी चारून हा 2 टाईम दूध काढतो आणि त्या दुधावरच्या साईवर आलेलं तूप ते तुम्ही पहिले ओढून घेता, तुम्ही साईवर ताव मारता. शेतकरी बापाच्या वाट्याला वाटीभर ताक सुद्धा येऊ देत नाही आणि तरीही तुम्हाला मंत्रीपद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी दिसते. तर त्या शेतकऱ्यांच्या वाट्याला काय असेल, ती कुठली पाटीलकी असेल, कुठल्या गावची असेल, विचार करा. मग तुम्ही जर हे साईवर ताव मारतात तरी यांना ओसाडगावची पाटीलकी आणि शेतकऱ्याच्या वाट्याला वाटीभर ताक येऊ नये, ही दुर्दशा या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आणि या भारत देशातील शेतकऱ्यांची आहे. जगाच्या पाठीवर अशी कुठलीच व्यवस्था नाही जेवढी डेंजर व्यवस्था आपल्या सरकारनं एक आखून ठेवलेली आहे, त्याच पद्धतीने शासन चालवल्या जात आहे. आणि म्हणून शेतकरी राजांची ही अवस्था बदलायची असेल तर शेतकरी हा मोठ्या प्रमाणावरती संघटित असला पाहिजे, शेतकऱ्यांचे लेकरं संघटित असले पाहिजे. आता पाहिलं आपण बच्चू भाऊंच्या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पडत असताना अनेक ठिकाणी बच्चू भाऊंचे कार्यकर्ते किंवा बच्चू भाऊंना पाठिंबा देणारे अनेक लोक, शेतकरी लोक, युवा लोक रस्त्यावरती उतरत आहेत, तर पोलीस लोक गाड्याच्या गाड्या भरून त्या ठिकाणी जात आहे, त्यांना जेलमध्ये डांबत आहेत. का म्हणजे पोलीस लोकांना वरच्या आदेशावर आदेश, जा डांबा, त्यांचा विचार करायचा नाही. शेतकरी थोडा जर रस्त्यावर उतरला, चार घोषणा दिल्या, कर्जमुक्ती झालीच पाहिजे, कर्जमुक्ती झालीच पाहिजे, तर तात्काळ त्यांना जेलमध्ये डांबतात शेतकऱ्यांना. आणि जेव्हा तुम्ही कोंबड्यासारखे वरडत वरडत भोंगे लावून प्रचार सभांना गावागावात कर्कश भोंगे ऐकवता, तुमच्या नावाच्या नको नको त्या लावण्या ऐकवता, तेव्हा जर शेतकऱ्यांनी तुम्हाला असंच कोंडून कोंडवाड्यात गावाच्या जेलमध्ये कोंडलं तर चाललं नसतं का? तेव्हा कर्कश भोंगे, तेव्हा पेपर चालू असतात विद्यार्थ्यांचे, पण तुमचे भोंगे चालूच असतात कर्कश आवाजांचे, तेव्हा तुम्हाला नाही जेलमध्ये डांबलं ना शेतकरी राजांनी, शेतकरी बापांनी. पण आज शेतकऱ्यांनी चार घोषणा दिल्या तर तुम्ही त्यांना जेलमध्ये नेऊन डांबत आहेत, त्यांच्यावरती केसेस लावत आहेत, शेतकऱ्याच्या लेकरांवरती केसेस लावत आहेत तुम्ही का? आता यानंतर शेतकरी हुशार झाला पाहिजे. आज शेतकऱ्या एका जरी शेतकऱ्याला या लोकांनी जेलमध्ये नेऊन डांबलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पुन्हा हेच लोक जेव्हा मोठमोठाले कर्कश भोंगे लावून प्रचार सभांसाठी बोंबलत गावोगाव जातात तेव्हा यांना गावामध्ये आल्याबरोबर दुसरं काहीच करायचं नाही. आम्ही चार घोषणा दिल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांवर तुम्ही जसं जेलमध्ये डांबत होते शेतकऱ्यांना, त्याच पद्धतीने तुमचे भोंगे वाजल्याबरोबर यांना सुद्धा तिथेच पकडा आणि कोंडवाड्यामध्ये डांबून टाका गावाच्या. म्हणजे यांचे कर्कश भोंगे गावगाव चालतात आणि शेतकऱ्यांनी चार घोषणा दिल्या, कर्जमुक्ती झालीच पाहिजे, कर्जमुक्ती झालीच पाहिजे, बच्चू भाऊ आगे बढो, तर यांचे लगेच बोंबाबोंब उठते, लगेच पोलीस यंत्रणा तैनात होते. मग तेव्हा पोलीस यंत्रणेला दुसरं काहीच काम दिलं जात नाही, फक्त जा पकडा आणि डांबा त्या जेलमध्ये, पकडा आणि डांबा शेतकऱ्यांना, हेच कामं दिलेले जातात पोलिसांना. अशी व्यवस्था, अशी दुर्दशा शासनाची आहे आणि म्हणून शासनाने कुठंतरी बदललं पाहिजे. किती दिवस ॲडविनाचं राज्य चालवणार तुम्ही? की ॲडविना मेली, तिचं श्राद्ध झालं, सगळं झालं, वाटल्यास दरवर्षी तिचं श्राद्ध घाला, आम्ही सुद्धा जेवायला येऊ ॲडविनाचं श्राद्ध तुमच्या मंत्रालयात. पण आता ते राज्य शासन मोडून टाका, ॲडविनाची पद्धती मोडून टाका, आता भारतीय इंडियन सिस्टम लागू करा आणि त्या पद्धतीने पहिला जर घास कुणाच्या वाट्याला असेल तर तो शेतकऱ्यांच्या वाट्याला द्या आणि मग बाकीच्यांचं, मग क्लास 1 अधिकारी, मग क्लास 2 अधिकारी. पहिलं तिजोरीतलं तुम्ही जेव्हा बजेट बसवता सभागृहामध्ये तेव्हा पहिला हिस्सा कोणाच्या पदरात असेल तर तो न मोजता असा धरून असा टाकला पाहिजे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये आणि मग बाकी जे उरल ते मग क्लास 1 चपरासी, आमदार, खासदार, मंत्री, सरपंच, ग्रामसेवक, डुकरं, मांजरं, कुत्रे सगळे मग घाला, पण आंधी शेतकरी बापांच्या पदरामध्ये टाका. त्यालाच बजेट म्हणतात, त्यालाच नियोजन म्हणतात. नाहीतर हे नियोजन नाही, हे नुसतं ताव मारणं आहे. बोक्या आला आणि गॅस चुलीवर दूध दिसलं की भगुन्यात पहिले तोंड घालतो बोक्या, त्या पद्धतीने तुम्ही करत आहेत. जे सरकार आलं ते बोक्यासारखं पहिले तोंड घालत आहे आणि साय सायवरची गिळून टाकत आहे. शेवटी बुडाला काहीही राहत नाही, ते शेतकऱ्यांना दाखवलं जातं, हे बघा भगुन रिकामं झालं, याच्यामध्ये काही नाही, वाजवत बसा. आता अर्थमंत्र्यांची तर हीच दशा झाली सांगण्याची, काहीच नाही म्हणतात आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी शिल्लक काहीच नाही, काहीच नाही. यांच्या घराच्या जे तळघराचे ज्या खोल्या आहेत त्या जर उकरल्या तर त्याच्यातून नुसते पैशाचे बंडलं निघतील आणि केवळ महाराष्ट्रातील नाही तर संपूर्ण विश्वातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करता येईल आणि अतिशय शेतीसाठी सुधारित यंत्रणा उपलब्ध करता येईल. एवढा पैसा एका एका मंत्र्याच्या घराच्या तळघरातून निघेल. बाकी बँकाचं बॅलन्स तर वेगळंच ठेवा आणि ते स्विस बँकेतलं तर वेगळंच ठेवा आणि जगातल्या 200 देशात यानं लपवलेलं तर वेगळंच ठेवा. इतकं यायच्या एका एका तळघरातून निघेल, इतकं यांनी लपून डांबून ठेवले. गरज आहे फक्त असे शेतकरी पेटून उठण्याची. ह्याच जेसीबी शेतकऱ्यांनी एक वेळेस न्याय आणि ह्या लोकांनी जिथे जिथे आपले एवढाले बंगले उभे केले त्याला एकदा जेसीबींनी पलटी मारली तर मग कळतं शेतकऱ्यांनी कसा नांगर फिरवलाय. आणि शेतकऱ्यांना जर असं संतप्त केलं तर बच्चूभाऊ सारखे हजारो बच्चूभाऊ उभे राहतील आणि आता नांगर शेतामध्ये नाही, नांगर तुमच्या बंगल्याच्या बंगले चढलेले त्याच्यावर फिरवले जातील आणि ते पलटी मारले जातील आणि मग पाय दाखवलं जाईल तुम्हाला, इथे आहे शेतकऱ्यांचं कर्ज खजिना, जिथे तुम्ही लपवलाय ना तो खजिना तुमच्या बंगल्याच्या खाली आहे. म्हणून बच्चू भाऊंच्या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण विश्वातील शेतकऱ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आदर्श घेतला पाहिजे.
की संपूर्ण देशभरातून शेतकरी बच्चूभाऊंच्या उपोषणाला पाठिंबा देत आहेत, आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपला एक भाऊ, आपल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातला एक आवाज मोजरी या ठिकाणी उपोषण करत आहे, त्या आवाजाला बुलंद करायचं काम जर कोणाचं असेल तर ते प्रत्येक शेतकऱ्याचं आणि शेतकऱ्यांच्या लेकरांचं आहे. आणि म्हणून बच्चूभाऊचा आवाज मोठ्या संख्येने बुलंद करा आणि बहिऱ्या सरकारचे कान खोला, त्यांच्या कानामध्ये घातलेले हेडफोन तोडून टाका आणि यांना आवाज दाखवा. नाही आवाज ऐकू गेला तर त्यांचं नाक दाबा. नाक दाबलं म्हणजे तोंड आपोआप उघडते असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्या ठिकाणी म्हणले त्याच ठिकाणी बच्चूभाऊंनी उपोषण चालू केलेलं आहे. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी जी ग्रामगीता लिहिली आहे ती ग्रामगीता ही आहे. ही ग्रामगीता आपण प्रत्येकाने वाचा आणि यामध्ये शेतकऱ्यांचं किती महत्त्व आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी शेतकऱ्याचा आवाज कसा बुलंद केलेला आहे, या सरकारला कसं नमवायचं असतं आणि शेतकऱ्यांच्या पदरात कसं पहिलं माप द्यायचं असतं हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे. पुनश्च एकदा बच्चूभाऊ कडूंचा आवाज बुलंद करण्यासाठी आपण सर्व महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांनी आणि शेतकरी पुत्रांनी, भलेही क्लास 1 अधिकारी असतील तरी सुद्धा शेतकरी पुत्र असले या नात्याने आपण रस्त्यावरती उतरा आणि बच्चूभाऊंचा नव्हे तर संपूर्ण शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करा. जय जवान, जय किसान, जय भारत.